नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस. याचा अर्थ असा की माणसाने कितीही मोठं प्लॅनिंग केलं आणि आपली कल्पना शक्ती ताणून मी अमुक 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 करीन असं जरी म्हटलं तरी देखील अंतिमतः त्याचे जे सगळे प्लॅन्स आहेत त्याला मूर्त रूप कोण देत असतो तर तो ईश्वर देत असतो. आणि जोवर ईश्वर तुमच्या सोबत नाही तोपर्यंत तुमचे सगळे जे प्लॅन्स आहेत ते प्लॅन्स हे कागदावर असतात, ते प्रत्यक्षात उतरत नाहीत. आणि म्हणून मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस. तुम्ही जरी कितीही काही प्लॅनिंग केलं असलं तरी ते ईश्वराच्या मनामध्ये जे असेल त्यातलं तेवढंच घडत असतं, असा एकंदरीत त्या म्हणीचा अर्थ आहे. पण इथे ही म्हण अशी आहे की Trump proposes, Canada disposes. Canada म्हणजे काय ईश्वर आहे का? कॅनडा हा ईश्वर नाहीये, पण तरी सुद्धा एक उगाचच दुखावून ठेवलेला एक देश आहे, उगाचच दुखावून ठेवलेला. आणि तो देश जो आहे तो आता टपून बसलेला आहे. म्हणजे तुम्ही कुठे चुकता आणि त्या संधीचा मी फायदा कुठे घेतो, अशा अवस्थेमध्ये कॅनडा आलेला आपल्याला दिसतो. अर्थात माझं म्हणणं असं आहे की कॅनडा जे जे काय करतो, आता तुम्हाला कळेल मी जे काय बोलणार आहे त्याच्यावरून तुम्हाला साधारण अंदाज येईल की कॅनडाने काय काय केले ते. हे केवळ कॅनडा करत असेल असं नाहीये, इतर अनेकही देश असं करत असतील. त्याच्यातली माझ्यापर्यंत आलेली माहिती जी आहे ती कॅनडाची आहे आणि म्हणून मी तुमच्या सोबत जे शेअर करते आहे तो कॅनडाचा त्यांनी काय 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 स्टेप्स घेतले आहेत, पावलं घेतलेली आहेत आणि ट्रम्पचे सगळे प्लॅन्स आहेत ते ओम फस करण्याचं शिवधनुष्य उचललं जर का कोणी असेल तर ते कॅनडाने उचललंय असं आपल्याला दिसतं. ते कसं झालंय ते आधी बघूया आणि मग त्याची नेमकी कार्यवाही काय आहे ते सुद्धा बघूया. बघा, थोडंसं मला रेफरन्स घ्यावे लागणार आहेत, कारण त्याच्याशिवाय इतकं सगळं मोठे जे तपशील आहेत ते तपशील तुम्हाला सांगणं कठीण होतं. आता उदाहरणार्थ अमेरिकेने काय काय थांबवलंय लक्षात घ्या. अमेरिकेने ज्या ज्या गोष्टीवरती टेरिफ लावलेले आहेत त्या त्या सगळ्या इंडस्ट्री ज्या आहेत त्या दोलायमान झालेल्या आहेत. कारण कुठलाही माल जो असतो त्याच्यावरती प्रचंड कर लावला गेला तर ताबडतोबीने डिमांड कमी होते, मागणी कमी होत असते. आणि मागणी जेव्हा कमी होते तेव्हा पुरवठा करणारा जो सर्व्हिस प्रोव्हायडर असेल किंवा फॅक्टरी असेल त्यांच्या टर्नओव्हरमध्ये घट होते. आणि मग काय होतं तर त्यांचे जे खर्च असतात ते खर्च तिथेच राहतात.
अनेकदा सगळे खर्च काही तुम्हाला आटोक्यात आणता येत नाहीत आणि मग ते खर्च आवाक्याच्या बाहेर जातात, त्यांचे जे नफा आहे तो नफा कमी होत जातो आणि मग त्या कमी झालेल्या नफ्यावरती तुम्हाला तरून जाता येणार का हा प्रश्न तयार होतो. कधी कधी धंदे बुडीत सुद्धा जात असतात. तर हे सगळं जे गणित आहे ते गणित कशाने बिघडवलेलं आहे, तर ते ट्रम्पच्या टेरिफमुळे कसं बिघडलंय. आणि म्हणून सगळ्या संपूर्ण जगामध्ये तुम्ही जर का आज बघाल तर ज्याला लॉजिस्टिक सप्लाय चेन म्हणतात, म्हणजे कच्चा माल मिळवण्यापासून ते फिनिश प्रॉडक्ट बनवून त्याचं मार्केटिंग करणं इथपर्यंतच जी सगळी साखळी आहे, या सगळ्या साखळीमध्ये जगभरच्या एक प्रचंड चढ उतार होताना दिसतोय आपल्याला. आणि त्याचं रिफ्लेक्शन सगळीकडे येतंय. ज्या ज्या देशांवरती अतिरिक्त अशा पद्धतीचे टेरिफ ट्रम्पनी लावले त्यांच्या समोर तर मोठी समस्या उभी राहते. भारत एक वेळ आपण म्हणू की आज तुम्ही 4.5 ट्रिलियन डॉलर्सची इकॉनॉमी बनलेले आहात, तुमचे इम्पोर्ट एक्सपोर्ट जे आहेत ते जवळजवळ 800 बिलियन डॉलर म्हणजे 1 ट्रिलियनला आता आपण कदाचित स्पर्श करू अशा अवस्थेमध्ये असल्यामुळे अमेरिकेसोबतचा तुमचा जो व्यापार आहे त्याला फारसा धक्का बसला नसला तरी देखील काही धक्का जरूर बसलेला आहे आणि तो ऍब्सॉर्ब कसा करायचा, तो पचवायचा कसा, हा प्रश्न आपल्या समोर आहे. दोन महत्वाचे उद्योग आहेत. एक म्हणजे डायमंड इंडस्ट्री. भारतामध्ये 90% हिरे जगातले इथे येतात, त्याचं पॉलिशिंग होतं, त्याला पैलू पाडायचं काम होतं आणि मग ते बाहेर पाठवले जातात. ह्याच्यावरती मोठी गदा येणार आहे. आणि दुसरा जो मोठा उद्योग आहे तो टेक्स्टाईलचा आहे. या दोन्ही उद्योगांमध्ये हे लेबर इंटेन्सिव्ह आहेत, म्हणजे ज्याच्यामधून जास्तीत जास्त लोकांना नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत, त्याच्यावरतीच गंडांतर आलेलं आहे. आणि हे दोन्ही व्यवसाय असे आहेत की जे गुजरात ह्या नरेंद्र मोदींच्या होम स्टेटमध्ये बहराला आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना नरेंद्र मोदींनाच चिमटा काढायचा आहे, त्यांनाच दणका द्यायचा आहे. आणि ते त्यांनी कसं करून दाखवलंय बघा की सामान्यातला सामान्य माणूस मोदींवरती उलटेल अशा पद्धतीने सगळं केलं गेलेलं आहे. हीच अवस्था थोडीफार इतरही देशांची आहे आणि म्हणून जे जे देश जे आहेत ते अशा या दुष्टचक्रामध्ये सापडलेले आहेत, त्यांना सावरण्याचं काम कॅनडा करताना दिसतोय आपल्याला. तुम्हालाही आश्चर्य वाटेल आणि आपण जर बघूया, उदाहरणार्थ चीनकडे रेअर अर्थचं सगळं आपल्याला माहिती आहे, त्याचं एकतर पहिलं प्रोसेसिंग होतं, मग त्याचं शुद्धीकरण आणखी होतं. ह्या दोन्ही स्टेजेस मधून पहिलं जे प्रकरण आहे त्याच्यात जवळजवळ 70% भाग जागतिक व्यापाराचा त्यांच्याकडे आहे. 90% अशी खनिजे जी आहेत त्याचं शुद्धीकरण जे आहे ते चीनमध्ये होतं. मग चीनवरती ज्या वेळेला अमेरिका निर्बंध लावते आणि चीन असं ठरवतं की मी आता अमेरिकेला रेअर अर्थ्स देणार नाही, पण त्यांना शेवटी व्यापारही करायचा आहे, मग त्याच्यासाठी डेस्टिनेशन कोणीतरी पाहिजे, त्यांच्याऐवजी कोणाला द्यायचं? तर कॅनडा पुढे आला आणि त्यांनी 1.2 बिलियन म्हणजे 120 कोटी डॉलरचं एक डील केलं चीनशी की तुम्ही हे सगळ्या गोष्टी आहेत त्या बिनदिक्कत कॅनडाकडे पाठवा, आम्ही ते ऍब्सॉर्ब करायला तयार आहोत, आम्ही आनंदाने घेतो ह्या सगळ्या गोष्टी. टेक्स्टाईल्स, मी आत्ताच विषय काढला भारतीयांचा, तर भारतीयांकडून टेक्स्टाईल आणि फार्मा म्हणजे औषध या दोन्ही गोष्टींसाठी कॅनडाने एक डील केलेला आहे आणि त्याच्यामधून 180 कोटी डॉलरचं माल आम्ही कॅनडा उचलणार. कॅनडा 180 कोटी डॉलरचा माल याच्यातून उचलणार आहे. मलेशियाचा पण प्रॉब्लेम झाला. मलेशिया इलेक्ट्रॉनिक्स गुड्स प्रोड्यूस करता आणि ते अमेरिकेला पाठवत होतं. आता त्याच्यावरती सुद्धा टेरिफ लावले गेले. मग काय करायचं? तर कॅनडाने सांगितलं ठीक आहे, घाबरू नका, तुम्ही तुमचं जे सगळे ह्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आम्हाला पाठवून द्या. कॅनडाने आमच्याकडे पाठवून द्यावं, आम्ही सगळे इलेक्ट्रॉनिक्सचं काय करायचं बघतो. कॅनडामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीज आहेत त्यांनी मोठी एक्सपान्शन हातात घेतलेत, विस्तार करायचा आपल्याकडे. आणि <laughs> लक्षात घ्या, अमेरिकेच्या इंडस्ट्रीज ज्या आहेत त्यांची संधी हुकणार आहे याच्यामध्ये, कारण कुठलाही टेरिफ न लावता त्या सगळ्या गोष्टी आता कॅनडामध्ये जाऊ शकतील आणि कॅनडामध्ये त्या वस्तू तयार होतील, त्या अमेरिकेत तयार होणार नाहीत, त्याच्यावर टेरिफ लागणार नाही. दुसऱ्या देशाचा जर का तुम्ही विचार केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की थायलंडकडे अतिशय चांगल्या प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंगची कामं होत होती थायलंडमध्ये आणि दुसरं म्हणजे त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक स्पेअर पार्ट्स त्याच्यामध्ये आहेत आणि ऑटो स्पेअर पार्ट्स, या दोन गोष्टींसाठी थायलंड मोठा उदयाला आलेला होता. थायलंडला सुद्धा तोच प्रॉब्लेम झाला, त्यांच्यावरती सुद्धा टेरिफ लादले गेले. तेव्हा त्यांनी काय केलं तर 115 कोटी डॉलर्सचं कॉन्ट्रॅक्ट हे कॅनडा सोबत केलं आणि कॅनडाने सांगितलं काही काळजी करू नका, एवढा माल आम्ही घ्यायला तयार आहोत. म्हणजे थायलंडला सुद्धा ह्याच्यातून वाचवलं. ठीक आहे. आता ह्याच्यात कसं झालंय बघा की थायलंडचा व्यापार जो आहे एकंदरीत अमेरिकेसोबतचा तो जवळजवळ 25 बिलियन डॉलरचा आहे.
त्यांना असं वाटतंय की टेरिफ वाढल्यामुळे 25 बिलियनचा व्यापार जो आहे त्याच्यावर परिणाम होणार आहे. तो शून्यावर येतो असं नाही, परंतु समजा 20% 50% घटला तर ते कुठून ना कुठून तरी तुम्हाला ती भरून काढायची हानी आहे. त्याच्यामधला कॅनडाने स्वीकारलेला वाटा हा 115 कोटीचा आहे. म्हणजे बिलियन म्हणजे तुमच्या लक्षात आलं, 2500 कोटीतले 115 कोटी हे कॅनडा म्हणतो की मी घ्यायला तयार आहे म्हणून. साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिका, त्यांच्याकडे सुद्धा हाच प्रॉब्लेम, ते सुद्धा ऑटोमोबाईलचे स्पेअर पार्ट्स बनवत होते. तेव्हा त्यांनी सांगितलं की आता काय करायचं, त्या जवळजवळ 800 मिलियन म्हणजे 1 बिलियन धरू आपण एवढं 100 कोटी डॉलर्सचे इतकं 80 ते 100 कोटी इतकी रकमेचा माल जो आहे तो आम्ही उचलायला तयार आहोत, असं आश्वासन कॅनडाने साऊथ आफ्रिकेला पण दिलेलं आहे. आणि असंच आश्वासन स्वित्झर्लंडला दिलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये स्वित्झर्लंड काय बनवत होता, प्रिसिजन मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजे त्यांची जर का तुम्ही घड्याळं बघाल अत्यंत अचूक आणि तरी देखील इंजिनिअरिंगची गुंतागुंत असलेल्या रचना असलेली विविध घड्याळं स्वित्झर्लंडमध्ये बनतात. तशाच अनेक लक्झरी गुड्स बनतात, म्हणजे ज्याला आपण सुखारामाच्या ज्या गोष्टी म्हणतो तशा. तर ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ह्याच्यावरती 30% टेरिफ लावला गेला अमेरिकेकडून. तर आता स्वित्झर्लंडलाही प्रश्न पडला, तेव्हा त्यांच्याकडून 130 कोटी डॉलरची खरेदी आम्ही करतो म्हणून कॅनडा सांगायला पुढे आला. किती मजेशीर गोष्ट आहे बघा. आणि या सगळ्यामध्ये म्हणजे मी जेवढं वाचून दाखवलं त्याच्यामध्ये सगळं मिळून एक 10 ते 15 कोटी, 1500 कोटी डॉलरची कदाचित कमिटमेंट ही 150 कोटीची, 1500 नाही 150 कोटीची कमिटमेंट ही कॅनडाने दिलेली आपल्याला दिसून येते इथे. आणि ती अतिशय महत्वाची आहे, कारण हे छोटे छोटे देश आहेत, त्यांच्यासाठी त्या ऑर्डर्स खूप मोठ्या आहेत, कारण त्यांना जगायचंय. आज कोणीतरी त्यांना जगवण्यासाठी हात दिला तरी सुद्धा त्यांना त्या गोष्टीचा अप्रूप वाटणार आहे. आणि म्हणून ही गोष्ट आहे की तिसरी एक गोष्ट लक्षात घ्या की ॲग्रिकल्चरल प्रोडक्टसाठी ट्रम्पनी जो मोठा धोशा लावला होता केवळ भारतासाठी लावलाय असं नाहीये, संपूर्ण जगभरात त्यांनी तीच गोष्ट केलेली आहे. म्हणजे ब्राझीलचं खूप मोठं उत्पादन हे त्यांचं मक्याचं होतं आणि त्यांच्या मक्याच्या पिकावरती काय होणार, कसं होणार ह्याच्यावरती जेव्हा वादविवाद चालले होते, म्हणजे आता हे असे टेरिफ लावले तर ब्राझीलनी काय करायचं, कारण अमेरिकेला त्यांचा शेतमाल विकायचा आहे. आणि अमेरिकेला त्यांचा शेतमाल का विकायचा आहे तुम्हाला आठवत असेल, मी सांगितलं की ट्रम्प यांच्या कॅम्पेनच्या मागे जे उभे राहिले ते मोन्सँटो सारखे लोक जे आहेत, तिथले जे ॲग्रो इंडस्ट्रीवरती उभे राहिलेल्या मोठ्या कंपन्या आहेत त्या ट्रम्पच्या मागे उभे राहिला आणि त्यांनी तगादा लावलाय की आम्ही आता तुला एवढे पैसे मिळवून दिले, तू आमची प्रॉडक्ट जी आहेत ती जगभरामध्ये विकण्यासाठी आम्हाला मदत कर म्हणून. त्या ट्रम्प साहेब हे मदत करायला म्हणून गेले, पण ते सगळं कसं उलटतंय बघा. आता अमेरिकेकडून मका कोणाकोणाला जात होता बघा, इजिप्तला जात होता. इजिप्तनी 5 वर्षात पहिल्यांदा कॅन्सल केली मक्याची ऑर्डर. का तर ते आयोवा आणि इलिनॉयकडून घेत होते मका, पण त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये सगळी अनिश्चितता आलेली आहे पुरवठ्यामध्ये, कोणी त्याच्यामध्ये सांगू शकत नाही, हमी देऊ शकत नाही की माल येईल का न येईल, त्याची गुणवत्ता काय असेल, त्याच्यामधला जो मॉइश्चर कंटेंट असतो म्हणजे जे पीक येतं त्याच्यामध्ये पाण्याचा अंश किती आहे ह्याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतात, कारण तशा पद्धतीने तो मका वापरला जातो. आणि तसं करायचं असेल तर वेगवेगळ्या देशांचे वेगवेगळे ते मक्याची जी प्रॉडक्ट्स बनवतात त्या दृष्टीने त्यांना मका लागतो. पण अमेरिका त्या त्या क्वालिटीचा माल द्यायला आता असमर्थ ठरते आहे, त्या वेळेवरती पोहोचवण्यासाठी असमर्थ ठरते आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सर्व देशांनी हे त्यांच्या लक्षात आलं की तिथे राजकीय पक्षाचं सरकार बदललं की अमेरिकेचं धोरण बदलतं, धोरण बदललं की पुरवठ्यामध्ये चढ उतार होतो आणि हा चढ उतार मला फॅक्टरी रन करायची तर मला सहन नाही होणार, कारण मला माझं डोकं शांत ठेवून मला जर का रोज 100 टन मका पाहिजे असेल तर तो माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तो जर का अमेरिका देत नसेल तर मी दुसऱ्या कोणाकडे तरी जातो. तो दुसरा कोण आहे लक्षात घ्या. त्या इजिप्तनी 5 वर्षातली पहिली ऑर्डर कॅन्सल केली, इलिनॉय आयोवाकडून मका घ्यायचा नाही ठरवलं. साऊथ आफ्रिका त्यांच्याचकडे सुद्धा तीच पद्धत होती. अमेरिकेमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपण ऑटोमेशनची पंढरी म्हणतो, परंतु त्यांची जी सगळी माल पुरवठा करणारी जी यंत्रणा आहे तिच्यामध्ये पुरेसं ऑटोमेशन नाही आणि जी जी आवश्यक असलेली कागदपत्र आहेत ती वेळेवर आम्हाला मिळत नाही. ही तक्रार कोण करताय तर ते साऊथ कोरिया करतंय, कारण साऊथ कोरियामध्ये टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे आणि अमेरिका आमच्या मागे पडले, आम्हाला हे सगळं करायला जमत नाही. मग साऊथ कोरिया काय करते तर त्यांनी ब्राझीलकडून मका घ्यायचं ठरवलं. इजिप्तने काय केलं, मका ब्राझीलकडून घ्या. बघा व्हिएतनामनी सुद्धा मका हा ब्राझीलकडून घ्यायचं ठरवलं, कारण हीच आहेत सगळी.
पुरवठा करण्यामध्ये विलंब, म्हणजे त्याच्यामध्ये शिस्त नाही, नियमितता नाही, दर्जामध्ये नियमितता नाही. मी सांगितलं त्याप्रमाणे तुमचा माल निघाला का ताबडतोबीने त्याला कळलं पाहिजे की बाबा तुमचा माल निघालाय, अमुक जहाजावर आहे, ते जहाज इकडे फिरणार आहे. सगळं ट्रॅकिंग असतं. प्रत्येक माणूस हा त्याच्या मागे लागतो की हा माल माझ्या फॅक्टरीमध्ये वेळेवरती पोचायला पाहिजे म्हणून. तो जर का वेळेवर पोचणार नसेल तर मोठे प्रॉब्लेम तयार होतात. सौदी अरेबिया सुद्धा त्यांच्याकडे मोठ्या नजरेने बघत होता. फूड सिक्युरिटी, प्रत्येक देशाला ही एक विवंचना असते की आपल्या नागरिकांसाठी पुरेसं अन्न देशामध्ये उपलब्ध आहे की नाही, आणि ते नसेल तर ते बाहेरून आयात करा पण नागरिकांपर्यंत पोहोचवा, ह्याच्यासाठी खूप मोठे प्रयत्न प्रत्येक देश करत असतो. तसाच सौदी अरेबिया सुद्धा करतो. सौदी अरेबिया आपल्याला माहिती आहे सगळं वाळवंट आहे आणि तिथे खाद्यपदार्थ असे कमी मिळत असतील तर त्यांना बाहेरून आणावे लागतात. आता सौदी अरेबिया म्हणतो आम्हाला अमेरिकेवर अवलंबून राहता येत नाही, कारण ही सगळी अनिश्चितता आहे, त्याच्यावर आणखी पॉलिटिकल इनडिसायसिव्हनेसची, पॉलिसी चेंजेसची, शिफ्टिंगची खूप मोठी अनसर्टन्टी अशी आलेली आहे की आम्हाला ह्या सगळ्याबाबत आता आमचा विश्वास उरलेला नाहीये की मला जे एक पूर्वीच्या काळी डोळे झाकून हा अमेरिकेवर ऑर्डर केली की माल येत होता, त्या त्या दर्जाचा येत होता, वेळेवर येत होता, योग्य किमतीला मिळत होता. हे सगळे जे एक आश्वासक सगळी सप्लाय चेन होती ती सगळी आज बंद पावलेली आहे. त्यांच्याच सोबत मेक्सिको होता, त्यांच्याच सोबत जपान होता. जपानचे तर जवळजवळ 50% फूड क्वालिटी जी आहे ती मॉइश्चर कंटेंट मी म्हटलं त्याप्रमाणे त्याच्यामध्ये आर्द्रता किती आहे ती बदलते आहे, प्रोटीन लेव्हल बदलतात त्यांच्या मक्यामधल्या, आणि त्याच्यामुळे प्रेडिक्टिव्ह डिलिव्हरी नाही, म्हणजे माल वेळेवर येईल का नाही आणि तो अमुक दर्जाचा असेल की नाही याची खात्री जपानला उरलेली नाहीये. चीननी पण तेच केलं. तेव्हा ह्या सगळ्यांचं जे आहे त्या सगळ्यांमध्ये सप्लायर कोण झाला तर ब्राझील झाला. म्हणजे ब्राझीलकडून अमेरिकेने काय काय घ्यायचं नाही असं ठरवलं, त्यांच्यावरही टेरिफ लावले भारतासारखे, ब्रिक्स कंट्रीज वरती सगळ्या लावले, तसेच इथे सुद्धा झालेलं आहे. आणि हे ह्या सगळ्यासाठी जसे इतर देश पुढे आले, कॅनडाने सुद्धा मोठा पुढाकार घेतलेला तुम्हाला दिसेल. तर हे सगळं का झालं लक्षात ठेवा, का झालं हे झालं, हे त्या टेरिफ वॉरमुळे सुरू झालेलं आहे. आणि मग तुम्ही म्हणाल की ह्या कॅनडाकडे एवढा पैसा येतो कुठून? भारताच्या बाबतीत तेच झालेलं आहे. आज रशियाने रशियाचे जे राजदूत आहेत त्यांनी आज एक मोठी मुलाखत दिली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की भारताला कुठेही व्यापारामध्ये खोट आली असेल तर रशिया पुढे येईल, आमच्या देशामध्ये पाठवा, आमच्या देशाची बाजारपेठ तुम्हाला आम्ही उघडी करून देतो, तुम्ही काही चिंता करू नका की तुमच्या व्यापारामध्ये कुठे खोट येईल म्हणून. हे फार मोठं आश्वासन आहे. आणि हे आश्वासन का आलं तर सतत सलग 4 वर्ष भारताने रशियाकडून तेल घेतलं, त्यांची इकॉनॉमी ही जिवंत ठेवली. ते जे आपण घेत होतो, फार मोठी काही रक्कम होती असं नाहीये, परंतु तेवढ्या रकमेवर तो देश चालू शकला. त्याची कृतज्ञता जी आहे ती कृतज्ञता आज रशिया तुम्हाला बोलून दाखवतो आहे. फार मोठी गोष्ट आहे. तेव्हा ट्रम्प यांनी त्यांचे एक अशी कल्पना होती की आपण टेरिफ लावले की ते टेरिफ चा पैसा मिळेल. एक दोन गोष्टी होत्या, एक तर पुरवठेदार त्यातले काही गोष्ट जी आहे ती ऍब्सॉर्ब करेल, म्हणजे मी जर का 10% टेरिफ लावला तर 5% पुरवठेदार किमती कमी करून पाठवेल, म्हणजे मग इथे अमेरिकन नागरिक जो आहे त्याच्यावरती सगळा बर्डन येणार नाही आणि त्यांनाही फारसं काही वाटणार नाही आणि माझ्या तिजोरीत तर पैसा जमा होईल वगैरे वगैरे सगळी जी होती. आणि शिवाय हे सगळं जर का नको असेल तर मग अमेरिकेमध्ये तू गुंतवणूक कर, इथे फॅक्टरी काढ आणि इथल्या इथे विक, तर तुला मग आश्वासन आहे, मग तुझ्यावर टेरिफ लागणार नाही. हे सगळं गणित जे आहे ते कागदावर मांडायला सोपं आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस ही जी म्हण आहे ती ट्रम्पच्या बाबतीमध्ये कशी खरी होतीये लक्षात घ्या. ती कॅनडा असेल किंवा इतर देश असतील ते पुढे आलेले आहेत, त्यांनी मदतीचा हात दिलेला आहे या सगळ्या देशाला. तो हात जो दिलेला आहे ती कृतज्ञता ही फार जास्त काळापुरती लक्षात राहणार आहे लोकांच्या. कॅनडाकडे असेल किंवा ह्या लोकांकडे कुठून पैसे आले असं तुम्ही म्हणाल, पण आजच्या घडीला ते जिथून कुठून तो माल घेत असतील त्यापेक्षा जर का हा माल स्वस्त असेल तर तो त्यांच्याही फायद्याचा विषय होईल. कदाचित त्यांना हा माल हवाच असतो असं नाही, पण तो आला देशात उपलब्ध झाला तर तो विकला सुद्धा जाऊ शकतो. केवळ एक समजा एक रेनॉल्टची पेन आहे तुम्ही समजा बनवता, ती पेन आजपर्यंत रशियामध्ये नव्हतीच कधी, पण तुम्ही जर का तिथपर्यंत पोहोचवली तर ती कदाचित त्याचा खप तिकडे वाढू शकतो, तुमच्या औषधांचा खप तिकडे वाढू शकतो. अशी सगळ्या अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आपल्याला ही सरळ एवढी गणितं नाहीयेत, पण सांगायचं तात्पर्य एवढंच की ट्रम्प यांनी जितक्या सोप्या रीतीने ते कागदावरती गणित मांडलं होतं तसं ते झालेलं नाहीये. आणि ह्या सगळ्या मेथडमध्ये मला वाटतं मी खूप पूर्वीच्या काळामध्ये हा व्हिडिओ केलेला होता, ट्रम्प साहेब जरा आस्ते कदम, तुम्ही आज डिक्टेटिंग टर्म्समध्ये नाही आहात, तुमची आर्थिक परिस्थिती तुमच्या हातात उरलेली नाहीये आणि त्या उपर तुम्ही जगाला हुकूम द्यायला बघता आहात. तेव्हा तसं न करता वन बाय वन मोठे मोठे जे देश आहेत त्यांच्या सोबत जर का तुम्ही एक एक सगळ्यांवरती एकदम टेरिफ लावण्यापेक्षा गटागटांनी जर का प्रश्न सोडवता आला असता तर त्याचा इम्पॅक्ट जाणवला असता. म्हणतात ना, जोर का धक्का धीरे से, तसं करण्याची गरज होती. परंतु काहीतरी मीडियामध्ये प्रचंड मोठी लोकप्रियता मिळावी, प्रसिद्धी मिळावी म्हणून सगळं जे काही केलं गेलं त्याच्यामधून पावलं चुकताना दिसतायत, सगळा प्लॅन ओमफस होताना दिसतोय. आणि हा खूप मोठा धक्का आहे. जसे हे देश सावरतायत, लक्षात घ्या. आता हे टेरिफ लावणार हे फेब्रुवारी पासून चाललेलं आहे, आज आपण आलो ऑगस्टमध्ये, 5-6 महिने मिळालेत लोकांना दुसऱ्या बाजारपेठा आहेत का बघायला. त्याच्यामध्ये काय भारताचं झालं ना, त्यांनी युरोपानी तेल नाकारलं म्हटल्यानंतर तेल वळवलं चीनकडे. आता ते 19 देश बोंबलत आलेले आहेत की नाही नाही आम्हाला तेल हवंय, मग तुमचं तुम्ही बघा, तुम्ही जर का निर्बंध लावले असतील तर आमचं तेल नाही येऊ शकत तिकडे. भारताने सांगून टाकलं, म्हणजे प्रेशर त्यांच्यावर आलं, कारण स्वस्त तेल कोण देत होता? भारत देत होता. घ्या महागाचं तेल, भारताने कुठे नाही म्हटलेलं. असो, तर हे अशा पद्धतीची जेव्हा आपण एखादी ऍक्शन घेतो तेव्हा त्याला दुसरी प्रतिक्रिया येणारच नाही, समोरच्या माणसाच्या हातामध्ये काही शस्त्रच नाही असं समजण्याची गरज नसते. त्याच्या हातामध्ये अगदी एक साधी छोटीशी चमचा जरी असला ना तरी त्या चमच्याचं सुद्धा तो शस्त्र करू शकतो, त्याच्याकडे कल्पकता असेल तर. आणि म्हणून समोरचा माणूस जो आहे तो अगदीच मूर्ख आहे असं समजण्याची गरज नसते. तो काय करू शकतो ह्याचा व्यवस्थित अदमास घेऊन, अंदाज घेऊन आपल्या ऍक्शन्स ठरवायच्या असतात. आणि ते ट्रम्पची टीम आहे त्यांना जमलेला नाही, का जमलेला नाही मला माहिती नाही, पण एकंदरीत तुम्ही बघाल तर ट्रम्पना राजकीय दृष्ट्या पाठिंबा देणाऱ्या कंपन्या टार्गेट होत आहेत. ह्या टार्गेट का होत आहेत आणि त्या कुठून होत आहेत? तर कॅनडातून होत आहेत. कॅनडातून का होत आहेत? कारण कॅनडामध्ये डीप स्टेटला त्याला काय म्हणतात, मान देणारं सरकार मॅकॉर्नीचं अजून सुद्धा आहे. तेव्हा ट्रम्प जे काही गोष्टी ह्या त्यांच्यावर प्रतिबंध घालण्यासाठी करतायत त्याचा प्रतिकार कसा करायचा, ते लोक काय हाताची घडी तोंडावर बोट घेऊन बसणार नाहीत, तेही रिॲक्ट होणार आहेत. आणि ते गब्बर पैशाचे लोक आहेत, त्यांच्या हातात सुद्धा अनेक गोष्टी आहेत आणि हे अंडर एस्टिमेशन झालंय असं मला वाटतं. त्यातून बाहेर पडावं लागेल, अन्यथा गोष्टी ह्या हाताबाहेर जात राहतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.